श्रीस्वामीसमर्थ. सर्वांना नमस्कार. गुरुसखा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी हा अचानकच व्हिडिओ तयार करायला घेतला. माझी काहीच तयारी नाही आहे, तरीसुद्धा घेतला, कारण आमचा एक स्वामी समर्थांचा सेवेकरांचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये बरेच लांब गावचे किंवा पुण्यात, मुंबईत, ठाण्यात राहणाऱ्या व्यक्ती त्या ग्रुपला जॉईंड आहेत आणि त्यात बऱ्याच स्त्रिया जास्त ॲक्टिव्ह असतात आणि त्या विचारत असतात, घरातल्या अडचणी सांगत असतात की आमच्या घरामध्ये सतत आजारपणे किंवा सतत पैसा खर्च होतो किंवा हातात कुठलं काम घेतलं तर यश येत नाही, नोकरी नाही, व्यवसाय नीट चालत नाही, घरात मुलं नीट वागत नाही आहे किंवा मुलाचे आणि वडिलांचे आई वडिलांचे पटत नाही आहे, मुलांना व्यसनं लागलेली आहेत, खूप अडचणी सांगत असतात आणि त्या त्या स्वामी सेवासुद्धा करत असतात, पण तरीसुद्धा त्यांना फरक नसतो. पण मला त्यांच्यासाठी सांगायचं आहे की बरेच लोक यातल्यांना माहिती पण असेल किंवा करतही असतील, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी फक्त एक मला ह्यातली खूप माहिती नाही, पण जे लोक माझा व्हिडिओ बघतील त्यांनी एक हिंट दिल्यासारखं मला एक सांगायचं आहे की तुम्ही तुमचं पहिलं कुळदैवत आणि कुळदेवीला भजा, पहिले त्यांची सेवा करा. स्वतः स्वामींनी सुद्धा सांगितलं की माझ्या आधी तुम्ही तुमच्या कुलदैवतांना स्थान द्या. स्वामींच्या सुद्धा गळ्यामध्ये त्यांनी त्यांची कुलदेवी धारण केलेली आहे. त्यामुळं तुम्ही तुमची जी पण कुळदेवी असेल ते त्यांना तुमच्या देवघरात पण स्थान द्या. आणि असतंच पण आपण काही काही लोक 10-10 वर्ष, आता ज्या ताईंशी मी बोलले पर्सनली त्या ताईंना साधा मेसेजसुद्धा टाईप करता येत नव्हता, साध्या भोळ्या होत्या त्या. मग मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि मी त्यांना विचारलं, ताई तुम्ही तुमच्या कुळदेवीला केव्हा गेलं? तर त्यांनी सांगितलं की मी 10 वर्ष झाले मी तुळजापूरला गेलेली होते 10 वर्षापूर्वी. मग तुम्हाला कसं घरामध्ये बरकत राहील मला सांगा. तुम्ही तुमच्या कुळदेवीला तुम्ही दर वर्षाला जाऊन तुम्ही त्याची खणा नारळाने ओटी भरली पाहिजे. तुम्ही सहकुटुंबातून दर्शन घ्या कुळदेवीचं. आणि तुमच्या त्या कुळदैवताला सुद्धा एक 4 वर्ष झाले त्यांना जेजुरीचा खंडोबा आहे ते त्यांचे देव घेऊन गेले नाही. तर तुमचं जे पण कुळदैवत असेल तुम्ही तुमच्या जे आधीचे माणसं आहेत, म्हातारे माणसं आहेत जे गावातले किंवा तुमच्या भावकीतले, त्यांना विचारून तुम्ही तुमच्या कुळदैवताचा जो काय कुळाचार असेल तो करा. वर्षाच्या वर्षाला तुम्ही जा, कुळदेवीला सुद्धा जा. माणूस सगळीकडे फिरतो आजकाल, तर सगळीकडे फिरतोय माणूस, बाहेर देशामध्ये टूरला जातोय, सगळीकडे जातोय, सगळं एन्जॉयमेंट होतंय. मग तुम्ही कुळदेवी आणि कुळदैवताला विसरू नका. तुम्ही आधी त्यांची सेवा करा, मग आपले इष्टदैवत जे असेल स्वामी समर्थ किंवा गजानन महाराज किंवा जे तुमची इच्छा असेल तुम्ही ज्या देवतेची सेवा करता ते करा. मग पहिलं तुम्ही कुळदैवत आणि कुळदेवीची सेवा करा. आणि पित्र पंधरवडा येतो तेव्हा पित्रांचे सुद्धा तुम्ही सेवा करा. पित्रांचे सुद्धा तर्पण विधी वगैरे खूप छान व्हिडिओ येत मोबाईलला, गुरुजींनी सांगितलेले, ते तर्पण विधी करा. पित्र घाला तुमच्या पित्रांचे मनापासून. आणि पितृसेवा, कुळदैवत कुळदेवी सेवा हे करा, नंतर तुम्ही बाकीच्या सेवा करा. आणि ह्याच्यामुळे तुमच्या घरात तुम्हालाच जाणवायला सुरुवात होईल की किती फरक पडतोय. तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या नावाने 5 मंगळवार, 5 शुक्रवार काय असेल ते धरा.
घरात तुम्ही पारायण सेवा करा. दिंडोरी प्रणित आत्ता दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, ह्या सप्तशती आहेत त्या तुम्ही 2-2 अध्याय जरी रोजचे 15 मिनिटच लागतात, खूप नाही लागत, त्या त्या सेवा तुम्ही करू शकता आणि ह्याने तुम्हाला खूप छान फरक पडेल घरामध्ये. तुम्ही नक्की करून बघा आणि ह्या समस्यांसाठी बाहेर भटकू नका. ह्या समस्यांचा तुम्ही स्वतः उपाय करू शकता. आणि ह्या विषयांवरती तुम्ही यूट्यूबवरती आणखीन छान सर्च केलं तर पूजा लाईफस्टाईल म्हणून एक चॅनल आहे, त्या ताई तर खूप छान दिंडोरी प्रणित सर्व सेवा सांगतात. तर तिथं जाऊन तुम्ही त्या सेवा बघून करू शकता आणि तुमच्या समस्यांवर उपाय काढू शकता. श्रीस्वामीसमर्थ.